नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आम्ही वडूज या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका सर्व पदाधिकारी, बैलगाडी मालक ज्यांना वेळ आला जमलं ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि परंतु हे अपघात का होत आहेत किंवा अपघात झाल्यानंतर एखादं कुटुंब उघड्यावरती येते, कारण घरातला आधार गेल्यानंतर घराची परिस्थिती सगळ्यांचीच काय बेताची नसते, कुणाची नाजूक परिस्थिती असते प्रत्येकाची. त्यामुळे सर्वसामान्य घरातील ड्रायव्हर आहेत, काय चांगल्या परिस्थितीतले पण ड्रायव्हर आहेत, परंतु ड्रायव्हरांना कुठेतरी एक स्वतःची सेफ्टी त्या अनुषंगाने विमा उतरवला पाहिजे का, तर पाहिजे. त्या अनुषंगाने इथं खटाव तालुक्यातील संघटनेची या ठिकाणी थोडी मिटिंग झाली. त्या अनुषंगाने इथं काय ड्रायव्हरांसाठी काही नियम केलेत आता खटाव तालुक्यामध्ये, तर ते नियम या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फडके शिंदेवडे हे या ठिकाणी ते नियम जाहीर करतील आणि त्या नियमांचं काटेकोरपणे पालन होणार आहे. या ठिकाणी बाकीचे जे नियमावली आहे ड्रायव्हरांसाठी ते या ठिकाणी आता रविभाऊंच्याकडून जाणून घेऊ. रविभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता ड्रायव्हरांसाठी खटाव तालुक्यात तर्फे काय नियमावली जाहीर करण्यात आली आहे?
सर्वात पहिला निर्णय खटाव तालुक्यानं असा घेण्यात आला आहे की प्रत्येक ड्रायव्हरची विमा पॉलिसी असल्याशिवाय त्या ड्रायव्हरला गाडीवर बसू दिले जाणार नाही. हा ऐतिहासिक निर्णय खटाव तालुक्यानं सर्वप्रथम घेतलेला आहे. तर या निर्णयाची अंमलबजावणी खटाव तालुक्यात येणाऱ्या 1 ऑगस्ट 2025 रोजी कदमवाडी मैदान येथे ज्या ड्रायव्हरचे विमा पॉलिसी असेल त्या ड्रायव्हरला गाडी बसवून दिले जाणार आहे. यासाठी अवधी आपल्याला आजपासून 15 दिवसाचा अवधी प्रत्येक ड्रायव्हरला विमा पॉलिसी काढण्यासाठी आहे. त्यांनी स्वतःच्या जीवाची रक्षा करण्यात कमीत कमी स्वतःचं विमा पॉलिसी असणे, स्वतःला काय घात झाला, अपघात झाला, स्वतःची विमा पॉलिसी असणे इतकी गरजेचे आहे. प्रत्येक ड्रायव्हरनं 1 ऑगस्टपर्यंत स्वतःचा विमा उतरवला पाहिजे, तरच खटाव तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक मैदानात त्याला गाडी बसू दिला जाणार आहे. दुसरा नियम, ज्या ड्रायव्हरचा विमा नसेल त्याला खटाव तालुक्यात कोणत्याच मैदानात गाडीवर बसू दिला जाणार नाही. मग तो ड्रायव्हर कोणत्याही तालुक्यातला असो, विदर्भातला असो, पश्चिम महाराष्ट्रातला कुठलाही असो किंवा मुंबईतला असो, त्या ड्रायव्हरला गाडी बसू दिला जाणार नाही खटाव तालुक्यात. तिसरा असा नियम, निकाल देताना विमा पॉलिसी त्या ड्रायव्हरने उतरवले का नाही त्याची पहिल्यांदा शहानिशा केली जाणार. जर त्या ड्रायव्हरची विमा पॉलिसी नसेल तर त्याच्यावर कमिटी निर्णय घेईल. म्हणजे त्या गाडीचा निकाल, बैल मालकाचा त्यात काही दोष नाही, पण कोणत्याच बैल मालकानं ड्रायव्हरला गाडी बसवताना पहिल्यांदा त्याला विचारा की बाबा तो पॉलिसी उतरवले का, आजपासून तुला 15 दिवसाचा अवधी दिलाय. जर त्यानं पॉलिसी उतरवली असेल तरच गाडी मालकाने त्याला गाडी बसवला पाहिजे, नाहीतर तिथं आयोजक आणि कमिटी असा बी निर्णय घेऊ शकते, त्या ड्रायव्हरचा विमा पॉलिसी उतरवली नसेल आणि गाडी मालकाला माहीत असून जर त्यानं त्याला बसवला असेल ती गाडी बाद सुद्धा करण्यात कमिटीला अधिकार आहे.
चौथा विषय असा, खटाव तालुक्यात कोणत्याही मैदानात गाडी हाकलत असताना ड्रायव्हरनं उभं राहणे, फड्या फेकणे, की ज्या गोष्टीमुळे ड्रायव्हरचा अपघात होऊ शकतो असे काय त्याने कृत्य जर केलं आणि ते कमिटीच्या निदर्शनास आलं तर त्या ड्रायव्हरला खटाव तालुक्यात 1 महिन्यासाठी बंदी करण्यात येईल. पाचवा नियम, आयोजक आणि कमिटीतील सर्व सदस्य मिळून निकाल देताना विमा पॉलिसी ड्रायव्हरनं काढली आहे की नाही ते चेक करतील आणि मग त्याच्यावरती ड्रायव्हरचा निर्णय घेतील, काय घ्यायचा तो सगळी कमिटीने आयोजक निर्णय घेतील. तरी सर्व ड्रायव्हरांना माझी आवर्जून एवढी विनंती आहे की स्वतःचे विमा पॉलिसी काढणे स्वतःच्या कुटुंबाच्या, स्वतःच्या बायका मुलाच्या सुरक्षेसाठी गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्या ड्रायव्हरांनी आजपासून 15 दिवस तुम्हाला अवधी आहे. आमच्या खटाव तालुक्यात तुम्हाला गाडी पळवायची जर असेल तर 1 तारखेपासून तुम्हाला पॉलिसी असणं बंधनकारक आहे.
नक्कीच. मोरे सरकार, काय सांगाल तुम्ही थोडक्यात? नक्की.
सांगायचं जर म्हणलं तर या ठिकाणी सर्वांनी समजून घ्या. आतापर्यंत बरेच अपघात झाले आणि त्या अपघातात माझ्या मते एक 4-5 ड्रायव्हर या ठिकाणी आपल्या बैलगाडी क्षेत्रात आत्ता राहिले नाही, त्यांचं निधन झालं आणि त्यातले एक 3 ड्रायव्हर असे होते की त्यांची लग्नसुद्धा झाली नव्हती आणि ते घरातले करते धरते होते. मग त्या ठिकाणी ते गेल्यानंतर ज्या घरच्यावरती या ठिकाणी जो आघात झालेला आहे तो कधीच न पुसणार आहे. एवढं या ठिकाणी कठोर निर्णय घ्यायला भाग पाडायला या ठिकाणी बैलगाडी ड्रायव्हर आपण या ठिकाणी पाडायला होत आहे. कारण क्षुल्लक गोष्ट आहे, कितीतरी वेळा या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं की बाबा अपघाती तुम्ही विमे उतरावा, तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, कितीही केलं तरी तुम्ही ऐकत नाही. त्यासाठी या ठिकाणी खटाव तालुक्यानं प्रथमतः हा कठोर निर्णय घ्यायचं ठरवलं. त्याबद्दल या ठिकाणी फक्त ड्रायव्हरांनी समजून घ्या, हे चाललंय फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या घरच्यांच्यासाठी चाललेलं आहे. यात फक्त कोणीही या ठिकाणी मनात शंका कुशंका आणून देऊ नका.
आपल्यासोबत आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे खटाव तालुक्याचे कार्याध्यक्ष तुषार पहलवान आहेत. पहलवान, काय सांगाल, हे जे नियम लागू झालेत आता त्याची 1 तारखेपासून काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाणार का?
हा, ड्रायव्हरांसाठी आता बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हरांचा थोडंसं जीविताला हानी हानी होण्यासारखा खेळ आहे ह्यो आपला bailgada sharyat. तसे त्यामुळं आपण आज आता खटाव तालुक्यात बसलेलो आहे. तर येत्या 1 ऑगस्टपासून हे जे अध्यक्षांनी सांगितलेले नियम आहेत हे काटेकोरपणे पाळले जाणार आहेत. याची अंमलबजावणी पूर्णपणे होणार आहे. गाडी पळून आली की त्याचा निकाल बघताना पहिल्यांदा त्याची पॉलिसीचा फोटो बघितला जाईल. पॉलिसीचं कार्ड त्यानं त्या दिवशी त्याच्या स्वतःजवळच ठेवायचं आहे. त्यानं जर ती जर नसेल त्याकडं तर त्याला बॅन केला जाणार आहे. त्या दिवशी गाडीवर तिथं त्या त्या मैदानात तर बसूनच नाही दिलं जाणार. एक महिन्यासाठी त्याला खटाव तालुक्यात गाडी बसता येणार नाही.
जोपर्यंत पॉलिसी उतरवत नाही
जोपर्यंत तो पॉलिसी उतरत नाही तोपर्यंत तो बॅनच राहणार आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, ड्रायव्हर लोकांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं आज या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटनेनं मोठा निर्णय घेतला. तर माझी जाता विनंती राहील सर्व ड्रायव्हरांना की आपण आपलं पॉलिसी उतरावा आणि आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण आपल्यावरती आपलं कुटुंब निर्भर आहे. त्यामुळं आपली पॉलिसी काढा. 1 तारखेपासून खटाव तालुक्यामध्ये हे नियम जाहीर होतील. धन्यवाद.